नगर शहरात गेल्या काही दिवसांपासून Hindu Muslim संघर्ष वाढताना दिसत आहे. गुरुवारी एमआयएमच्या काही नेत्यांनी याच संघर्षाच्या आगीत तेल ओतले. त्यानंतर शुक्रवारी नगरचे आमदार संग्राम जगताप यांनी एक वादग्रस्त विधान केलं. आता याच विधानावरून संग्राम जगताप यांना पक्षाकडून कारणे दाखवा नोटीस देण्यात येईल, असे पक्षाचे अध्यक्ष अजित पवार यांनी स्पष्ट केलं. अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या या निर्णयानंतर नगरचं राजकारण पुन्हा एकदा ढवळलंय. खरं तर संग्राम जगताप यांच्या वादग्रस्त विधानाबाबत राष्ट्रवादीने दखल घेण्याची ही दुसरी वेळ आहे, परंतु संग्राम जगताप मागे हटायला तयार नाहीत. नगरचं स्थानिक राजकारण पाहता प्रखर हिंदुत्वाची भूमिका घेणं त्यांच्यासाठी फायद्याचं आहे. परंतु या प्रकरणात जर अजित पवार गटाने त्यांना दाबण्याचा प्रयत्न केला तर मात्र त्यांच्या पक्षालाच याची किंमत मोजावी लागण्याची शक्यता आहे. नेमकं काय चाललंय नगरमध्ये, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, आपण पाहत आहात भन्नाट मराठी. एमआयएमचे नेते असदुद्दीन ओवेसी यांची नगरमध्ये सभा झाली. यावेळी एमआयएमचे माजी खासदार इम्तियाज जलील यांच्यासह सर्वच नेत्यांनी आमदार संग्राम जगताप यांच्या विरोधात गरळ ओकली. या टीकेला उत्तर देणं जगताप यांनी टाळलं. याचं उत्तर नगरमध्ये लवकरच दिलं जाईल असं त्यांनी सांगितलं. मात्र शुक्रवारी करमाळ्यात झालेल्या Hindu जन आक्रोश मोर्चात यांनी दिवाळीच्या सणाची खरेदी फक्त हिंदूंच्याच दुकानातून करा असं आवाहन केलं. त्यांच्या या आवाहनानंतर राज्याचं राजकारण पुन्हा एकदा ढवळलंय. संग्राम जगताप हे ज्या राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे आमदार आहेत, त्या पक्षाने या वक्तव्याची गंभीर दखल घेतली. पक्षाकडून त्यांना कारणे दाखवा नोटीस पाठवण्यात आली. आमदार संग्राम जगताप यांच्या वक्तव्याबद्दल त्यांचे पक्षप्रमुख अजित पवार यांना विचारण्यात आलं. त्यावर बोलताना अजित पवार म्हणाले की खरं तर अरुण काठा जगताप जोपर्यंत हयात होते तोपर्यंत नगरमध्ये सगळं सुरळीत होतं, परंतु आता जगताप यांच्यावर जबाबदारी वाढली आहे. आपण जबाबदारीने वागलं पाहिजे, बोललं पाहिजे. हा शिवशाहू फुले आंबेडकरांचा Maharashtra आहे, सर्वांना बरोबर घेऊन जाणार आहे. मी नगरमध्ये एका कार्यक्रमाला गेलो होतो तेव्हा त्याला समजावून सांगितलं होतं, मी सुधारणा करेल असं तो त्यावेळी म्हणाला होता, पण तो सुधारणा करताना दिसत नाहीये. त्यामुळे त्याची जी भूमिका आहे, त्याचे जे विचार आहेत ते पक्षाला अजिबात मान्य नाहीत. त्यामुळे त्यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात येईल असं म्हणत दादांनी आपली नाराजी स्पष्ट शब्दात व्यक्त केली. संग्राम जगताप यांच्या कट्टर हिंदुत्वाच्या भूमिकेवरून रणकंदन पेटण्याची ही पहिलीच वेळ नाही. जून महिन्यातही आमदार जगताप यांच्या अशाच वक्तव्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर Viral झाला होता. त्यावेळीही अजित पवार चांगलेच गोत्यात आले होते. त्यावेळी पक्षाच्या बैठकीला आमदार संग्राम जगताप यांनी दांडी मारली होती. त्यानंतर अजित पवारांनी नरमाईची भूमिका घेत आमदार जगताप यांना समजावलं होतं. आता दुसऱ्यांदा संग्राम जगताप यांच्या आक्षेपार्ह वक्तव्यामुळे अजितदादा अडचणीत सापडले आहेत. संग्राम जगताप यांची आता पक्षातून हकालपट्टी होईल अशाही बातम्या काहींनी चालवायला सुरुवात केली आहे, परंतु असं काहीच होणार नाही असे सध्याचे राजकीय आडाखे बांधले जात आहेत. अजितदादांना या प्रकरणात पुन्हा नरमाईची भूमिका घ्यावी लागेल अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. सध्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका जवळ आल्या आहेत. एमआयएमनेही गेल्या आठवड्यात नगरमध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन केलं आहे. त्यामुळे कट्टर हिंदुत्ववादी आमदारावर कारवाई करून अजित पवार आपल्या पक्षाला बॅकफुटला नक्कीच नेणार नाहीत. दुसऱ्या बाजूने विचार केला तर सध्या संग्राम जगताप यांचा जिल्ह्यातील टीआरपी चांगलाच वाढला आहे. जिल्हाबाहेरही कट्टर Hindu नेते म्हणून त्यांची प्रतिमा तयार झाली आहे. आमदार संग्राम जगताप यांची हीच भूमिका अजित पवार गटाला काहीशी फायदेशीर ठरण्याची शक्यता आहे. कारण अजित पवार गट हा सध्या कट्टर हिंदुत्ववादी विचारांच्या भाजप व शिवसेना शिंदे गटासोबत सत्तेत आहे. महायुतीतील इतर दोन पक्षांचा डीएनए हा हिंदुत्वाचा असल्यानं आमदार संग्राम जगताप यांच्या भूमिकेमुळे राष्ट्रवादीला भविष्यात नक्कीच फायदा होईल, असे राजकीय गणिते मांडली जात आहेत. त्यामुळे अजितदादा संग्राम जगताप यांची हकालपट्टी करतील किंवा त्यांच्यावर कारवाई करतील अशी सुतराम शक्यता सध्या तरी नाही. अजित पवार हे संग्राम जगताप यांच्यावर कारवाई न करण्याचं आणखी एक कारण सांगितलं जातं, ते म्हणजे आमदार संग्राम जगताप व माजी खासदार सुजय विखे यांची मैत्री. हे दोन्ही युवा नेते कट्टर दोस्ती निभावताना दिसत आहेत. त्यामुळे जरी अजित पवारांनी आमदार संग्राम जगताप यांच्यावर कारवाई केली तरी सुजय विखे यांच्या मदतीने जगताप पूर्ण सन्मानाने भाजपमध्ये दाखल होतील अशीही अटकळ बांधली जात आहे. अजित पवार गटाचे सध्या 4 आमदार नगर जिल्ह्यात आहेत. जगताप यांच्यावर कारवाई केली तर इतर 3 आमदारांचं राजकीय भविष्यही अवघड होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. महायुती असल्यानेच अजित पवार गटाची इतर 3 आमदार सहज निवडून आले असे गणित मांडले गेले होते. त्यामुळे अजित पवारांनी जगताप यांच्यावर कारवाई केली तर नगर जिल्ह्यातील त्यांचा पक्ष अडचणीत येऊ शकतो अशीही शक्यता आहे. मित्रांनो, तुम्हाला या विषयावर काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटून नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.